हाय गाईज, गुड इव्हनिंग सर्वांना. तर कशा आहे तुम्ही सर्व? कारण की लई दिवसापासून मी ब्लॉग बनवलेला नव्हता, बट आता ब्लॉग बनवते, कारण की माझं <laughs> जे यूट्यूब चॅनल जे आहे का आता रनिंगमध्ये चालू होतं, त्या चॅनलवरती लाईव्ह माझा बंद झालेलं आहे. बट ते लाईव्ह माझ्याच गलतीमुळं बंद झालेलं आहे. त्या लाईव्हवरती कॉपीराईट पडली, तर त्यामुळं तो लाईव्हचं ऑप्शन बंद झाले. बट येईन आठवड्यात किंवा एक आठवड्यात येईन, दोन येईन किंवा महिन्यानंतर पण येईन, कारण की एवढे दिवस तर वेट नाही करू शकत. कदाचित येऊ पण शकणार नाही, गॅरंटी नाही देऊ शकत आपण, कारण मेल वगैरे टाकलेलं आहे, बट कधी येईन सांगता नाही येत. 2-3 दिवस होऊन गेले, 4 दिवसात अजून काही ऑप्शन आलेलं नाही. बट त्यामुळे मी नवीन ID खोललेली आहे माझी, शालिनी ब्लॉग या नावाने ID आहे. तर मी त्या IDचा थंबनेल ब्लॉगला तिथं ठेवूनच तुम्हाला हे करण्यासाठी. तर मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी जेवढे माझ्या पहिल्या IDला सपोर्ट केलं तसं या दुसऱ्या नवीन IDला पण सपोर्ट करा, कारण की त्या IDवरती मला लाईव्हला यायला कमीत कमी 50 सबस्क्रायबर तरी लागतात. तर 50 सबस्क्रायबर होईपर्यंत मी माझी लाईव्ह स्टार्ट होणार नाही. त्यामुळे मला सर्वात जास्त तुमच्या सर्वांची प्लीज प्लीज विनंती करते का सर्वांनी सपोर्ट करा, फटाफट फटाफट सबस्क्रायबर करा यार, 50 सबस्क्रायबर झाले पाहिजे. तर सर्वांना पटकन होईल. तर माझ्या गलतीमुळेच माझं चॅनल सॉरी थोडंसं लाईव्ह बंद झाली, कॉपीराईट पडली. आरुषीने गाणे वगैरे लावले होते लाईव्ह वाजता वेळी, त्यामुळे ती चालत नाही आहे. बट झाली गलती, आता काही करणार, काही करू शकत नाही ना. तर दुसरं नवीन चॅनल ओपन केले मी. जर चालू झाले इकडं लाईव्ह तर परत याच चॅनलवरती येणार, नाही झालं तर सांगू नाही शकत. तर सर्वांनी तुम्ही सपोर्ट करा. त्या चॅनलवरती मी थंबनेलला त्या चॅनलचा ब्लॉग सॉरी त्या चॅनलचा मी थंबनेल ठेवून तुम्हाला असं कळण की कुठलं चॅनलचं नाव आहे. Shalini Bagate, Shalini blog या नावाचं चॅनल आहे, तरी पण मी टाकन. ओके, तर खूप वाईट वाटते यार, 4-5 दिवस झाले लाईव्ह बंद आहे माझा आणि मी खूप वेट बघितला, कारण की आज होईन उद्या होईन, 72 तास होऊन गेले, अजून काही चालू झालेलं नाही आहे. बट कधी होती गॅरंटी नाही, मी नाही सांगू शकत, होती किंवा नाही होती याची पण गॅरंटी नाही आहे. त्यामुळे मी नवीन अकाउंट खोलले, तिथं प्लीज सर्वांनी सबस्क्रायबर पटापट पटापट करा.
आज माझा एवढा मूड पण नाही आहे, कारण की थोडंसं खूप वाईट वाटते, कारण एवढे सबस्क्रायबर पण झाले होते, 2000 पण सबस्क्राईब आणि 2000 वॉच टाईम पण पूर्ण होत आलेला होता. चॅनल मोनिटाईज होत होतं माझं एक दोन महिन्यामध्ये. बट काय करणार, झाले गलतीमुळं. काही गलती, काही कसं असते, काही गोष्टी माहिती नसतात कशाने काय होते. बट आता माहिती झाल्यात, गलती झाली तेव्हाच कळालं का यूट्यूब चॅनल कसं आपण वापरायचं. कॉपीराईट पडले, त्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम झाला. तर मी सर्वांना विनंती करते, प्लीज सबस्क्रायबर करा, पटापट पटापट जॉईंट व्हा. लाईव्हला मी येऊ शकणार नाही, तुम्ही जोपर्यंत 50 सबस्क्रायबर होत तोपर्यंत लाईव्हला येऊ शकणार नाही. तर ओके, प्लीज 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 सर्वांनी सबस्क्रायबर करा पटापट. तर चला मग मी थंबनेल ठेवते माझ्या चॅनलचं.